Devlali परिसरात मागील अनेक दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार होत असून अवघ्या महिनाभरात वडनेर परिसरात लहान मुलावर नरभक्षी बिबट्याने हल्ला करून ठार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर संपूर्ण शहरासह राज्यभरात नागरिकांमध्ये धडकी भरत काळजाला हलवून ठेवणारी आहे. देवळालीतील दारणा काठ व वालदेवी काठच्या विहितगाव, वडनेर, दुमाला, रेंज रोड, पिंपळगाव, जय भवानी रोड या परिसरात बिबट्या दिसला असता साहजिकच झालंय. यातच शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी पहाटेच्या सुमारे लॅम्ब रोड येथील लोटस हॉटेल मागे असलेल्या विद्याविकास मंदिर या शाळेच्या आवारात बिबट्या आढळून आलेला आहे. या घटनेचे व्हिडिओ व फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताच परिसरातील नागरिक व लहान मुलांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. तसेच शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत ही शाळा असून परिसरात अनेक क्लासेस, मोटिवेशनल देखील आहे. या ठिकाणी अनेक पालक आपल्या लहान पाल्यांना घेऊन येत असतात. सध्या या परिसरात बिबट्या दिसल्याने म्हसोबा महाराज मित्र मंडळाच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आलंय.
नमस्कार सर्वांना, शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार होतो आहे आणि नुकताच आमच्या लॅम्ब रोड परिसरामध्ये विकास विद्यालयाजवळसुद्धा सकाळी बिबट्या दिसलेला आहे. तर सर्व विहितगाव ग्रामस्थांच्या वतीनं, लोकप्रतिनिधींच्या वतीनं, श्री म्हसोबा महाराज युवक मित्रमंडळाच्या वतीनं सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण आपल्या मुलांची काळजी घ्या, कारण मुलांची टार्गेट बिबट्याने सध्या केलेलं असल्यामुळं आणि परिसरात शाळा असल्यामुळं पालक आपल्या मुलांना सोडवायला जातात, तर आपल्या लहान मुलांची आपण काळजी घ्या. परिसरामध्ये वन विभागानं जास्तीत जास्त पिंजरे लावून या बिबट्याला पकडण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावे, अशी मी नाशिक वार्ताच्या माध्यमातून श्री म्हसोबा महाराज युवक मित्र मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं आणि सर्व लोकप्रतिनिधींच्या वतीनं वन विभागांना नम्र विनंती करतो. नमस्कार.